मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच. हा, कोण किती संख्या आहे रे ही?
चार लक्ष अठरा हजार पाचशे त्र्याहत्तर.
पुन्हा एकदा, चार लक्ष अठरा हजार पाचशे त्र्याहत्तर. चाराची स्थानिक किंमत
चार लक्ष
चार लक्ष, एकाची स्थानिक किंमत दहा हजार, या आठाची स्थानिक किंमत आठ हजार, पाचाची साताची सत्तर आणि तीनाची लिहून घ्या, ही संख्या लिहून घ्या.
पाचशे सत्तर
चला गोल फिरा पुन्हा. रे नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच. हा, काय संख्या आहे रे ही?
एक लक्ष पस्तीस हजार सातशे अठ्ठेचाळीस.
एक लक्ष पस्तीस हजार सातशे अठ्ठेचाळीस. या एकाची स्थानिक किंमत
एक लक्ष
एक लक्ष, तीनाची तीस हजार, पाचाची पाच हजार, साताची
तीस हजार सातशे चाळीस
चाराची आठाची आठ. हा, आता मला सांगा, ही एक लाख पस्तीस हजार सातशे अठ्ठेचाळीस मोठी आहे का वरची चार लाख अठरा हजार पाचशे त्र्याहत्तर? वरची. तर आता यांची बेरीज करता येईल का वजाबाकी?
वजाबाकी.
दोन्ही करता येईल, बेरीज बी करता येईल आणि वजाबाकी. चला, चार लाख अठरा हजार पाचशे त्र्याहत्तर मधून एक लाख पस्तीस हजार सातशे अठ्ठेचाळीस वजा करा. चला करा पटकन वजाबाकी. चला वजाबाकी करा. लिहिल्या का संख्या? हा, चला आता यांची वजाबाकी पाहूया. किती उत्तर आलं बाळा? दोन लक्ष ब्याऐंशी हजार आठशे पंचवीस. काय उत्तर आलं? दोन लक्ष ब्याऐंशी हजार आठशे पंचवीस. आलं का सगळ्यांचं? आलं का? हो, चला.
आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
हा, काय संख्या झाली ही?
चार लक्ष एकावन्न हजार आठशे त्र्याहत्तर.
चार लक्ष एकावन्न हजार आठशे त्र्याहत्तर. लिहून घ्या ही संख्या. हा, चला फिरा जा.
मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
हा, चला आता किती संख्या तयार झाली रे?
एक लक्ष त्र्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याहत्तर.
एक लक्ष त्र्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याहत्तर. चला त्या वरच्या वरची संख्या लिहिली ना, त्याच्या खाली ही संख्या लिहा आणि यांची वजाबाकी करा. वरची संख्या मोठी आहे का खालची संख्या मोठी आहे? वरची संख्या मोठी आहे, मग वजाबाकी करा.
पाच सहा सात.
सांगा काय उत्तर आलं?
दोन लक्ष अडुसष्ट हजार दोनशे नव्याण्णव.
दोन लक्ष अडुसष्ट हजार दोनशे नव्याण्णव.